ना खाऊंगा ना खाने दूंगा, लोकांची सेवा हेच माझं कार्य असेल, लिंबनाप्पा महाराज रेशमे यांचा मतदारांना शब्द. जनसेवेचा वसा, जनतेचा विकास, भ्रष्टाचारमुक्त विकास कामे, जनता माझी मालक, मी जनतेचा सेवक म्हणत शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार लिंबनाप्पा महाराज रेशमे यांनी डोर टू डोर प्रचार मोहीम यशस्वीपणे राबवत मोठी आघाडी घेतली आहे. मला संधी आपल्या आशीर्वादाने मिळाल्यास तुमचे स्वप्न साकार मी करून दाखवतो. रस्ते पक्के, डांबरी, सिमेंट रस्ते, पिण्यासाठी शुद्ध फिल्टर पाणी, दर पंधरा दिवसात नाल्यांची सफाई, आरोग्य केंद्र, दर महिन्याला जनता दरबार, एकही व्यक्ती एकही कुटुंब विकासापासून वंचित राहणार नाही याची काळजी मी स्वतः घेणार. मी नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून बसल्यावर मी तुमचा सेवक आणि जनता माझी मालक असणार. माझ्या हाताने पिण्याचे पाणी आणि चहा मी पाजवणार, परंतु पालिकेत एकही रुपयांचा भ्रष्टाचार करू देणार नाही. मैं ना खाऊंगा ना ही खाने दूंगा. भ्रष्टाचारमुक्त कारभार जनतेच्या विकासासाठी आणि हितासाठी मी करेन, असा शब्द प्रत्येक मतदारांना लिंबनाप्पा महाराज रेशमे हे देत आहेत.
निलंगा येथे सध्या नगरपालिकेची निवडणूक अ, लागलेली आहे आणि त्या अनुषंगानं जोरदार अशी तयारी अ, लिंबन रेशमीच्या वतीनं, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं होताना दिसते. डोर टू डोर जाऊन जनतेला आपल्या कामाची अ, पावती आणि आपल्या कामाबद्दल माहिती देण्यासाठी स्वतः लिंबन रेशमे हे निलंगा नग नगरपालिकेचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. अ, काय महाराज, तुम्ही आतापर्यंत अनेक लोकांच्या अ, घरापर्यंत गेलेलं आहे, काय त्यांची परिस्थिती आणि काय त्यांची भावना आहे?
नाही, माझा संपर्क सर्व जनतेशी माझे आहे. मी कधी जात पण मी केलेलं नाही कधी, आणि अठरा पगड समाज जा समाज मला मानत आहे. आज मला सगळं खुशीनं मला मुस्लिम बांधव तर सोडा, सगळेच महिलासुद्धा मला हारं गाठले. मला त्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? हेच हार आहेत पण समजतो मी, पण त्यांच्यासाठी जे त्यांनी अगर मतदान घेतलं कायापलट होऊन जाईल. आणि जे जे काय काय काम असेल, नाल्याचं असेल, विजेचा प्रश्न असेल, स्वच्छता बाबतीत, रोडच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत जे बी प्रश्न असतील, ह्यांचे म्हणायची जरूरत नाही. ह्यांना हक्क मी एक त्यांचा सेवक म्हणून राहणार.
अ, महाराज, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून अ, वारकरी संप्रदायामध्ये वावरताय आणि आपली एक परंपरा आहे, समाजसेवेचा तुम्ही वसा घेतलेला आहे आणि विशेषतः आध्यात्मिक तुम्ही असल्यामुळे अ, सर्वसामान्य लोकांची तुम्ही मदत सरळ हाताने करताय. आता तुम्ही जर त्या पदावर असाल तर कशा पद्धतीने तो आपण स- सर्व गोष्टी करणार आहात?
मी म्हणतो आज माझं मी काही हे पद म्हणजे जनतेचं पद आहे. हे नगरपालिका हे की पैसे खाण्यासाठी वस्तू नाही आहे. हे नगरपालिका हे घर आहे, तिथं स्वच्छतासाठी जाण्याचं. आपल्या ह्या लोकांची जे गरीब लोक आहेत, जे सामान्य लोक आहेत, ह्या लोकांना त्यांनी का केलं, टार्गेट केलेलं आहे की सामान्य लोकांना धरणे, पैसे देणे हे माझा धंदा नाही. मी दारू पाजवणार नाही, कोणाला पैसे देणार नाही. मी असला माणूस आहे की त्यांचं काम करून देण्याची ताकद आहे मला आणि भ्रष्टाचार मुक्त मी काम करणार आणि त्यांना आत्मविश्वास आहे. आज इथं जितके आलेत ना चाळीस टक्के लोक तर माझ्या घरामध्ये आम्ही खेळलेलो एकामेकामध्ये. आणि मुस्लिम समाज मला कुठलं वेगळं कधी समजायला आणि मी त्याला कधी समजलेलं नाही. ते माझ्या भावासारखे आहेत, मला त्याने आज मला रिस्पेक्ट देतात, घरी बोलून घेतात, महिला बी असलं तर मला घरी बोलून घेतात. म्हणजे एवढं माझ्यावर प्रेम आहे आणि मला त्यांच्या आत्मविश्वास सगळ्या जनतेवर आठवा विश्वास आहे. अठरा पगड समाज म्हणतो, कुठलाही बी समाज असं म्हणणार की महाराज ह्या जातीचा हे मध्ये म्हणलेलं आहे. माझे घरी चोवीस तास माझं घर चालू राहतात आणि कधी बी त्यांना माहित आहे की आल्यावर मेरा काम हो जाता म्हणून असा आत्मविश्वास आहे त्या लोकांना. त्या आत्मविश्वास आत्मविश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही आणि भ्रष्टाचार मुक्त चांगलं कारभार, पाणी स्वच्छ मिळेल, रस्ते नाल्या मी बगलाला फोटो घेतले सगळे वार्डाचे, कुठलाच रस्ता जाणार नाही, कचरा सगळं कचरा करून टाकलेला आहे. आणि सगळ्या नागरिकाच्या जीवावर म्हणजे त्यांच्या मतावर मी त्यांचा सेवक म्हणून काम करीन आणि सेवक म्हणून काम करीन, मी सगळं सांगतो. आणि ते जनता माझी तिथं आली ना, मी स्वतः ट्रेननं चाय देईन त्यांना, पाणी देईन त्यांना, का त्यांनीच मला तिथं बसवलं तर त्यांची सेवा करण्यासाठी बसलं, मी तेवढं काम करेन.
जनता मालक आणि तुम्ही सेवक म्हणून काम करणार आणि पाण्यासारखा स्वच्छ कारभार तुम्ही तुमच्या माध्यमातून करणार आहात.
सेवक स्वच्छ कारभार. माझ्या घरचा एक बी कॅन्डिडेट म्हणजे एक बी पैशाचा सवाल नाही. माझा मुलगा सुद्धा ते मोठा कॉन्ट्रॅक्टर असलं बी तिथे एक पैशाचा कॉन्ट्रॅक्टर नाही. माझ्या इथल्या युवकाला मी पायावर उभा करणार. हर एक युवक जे सुशिक्षित बेकार आहेत त्या लोकाला सगळ्या मुलाला बोलून घेणार आहे आणि त्यांना टेंडर भरायला लावणार. बाहेरचं गुत्तेदार जे नाही त्यांनाच विचारायला पोराला त्यांच्या हाताखाली काम करा, त्यांच्या नावावर थोडं बहुत काम आपल्या गल्लीतले पोरं चांगले हो म्हणून त्यांच्या आमच्या युवकाला त्या पोर त्या पदावर बस म्हणजे त्यांच्या त्यांना दोन पैसे घरात म्हणजे त्यांच्या त्यांच्या पायावर उभारण्यासाठी शिक्षणासाठी त्यांना आपण जितकं होईल तेवढं मदत करू आपण त्याच्यात.
कसं प्रतिसाद वाटतो जनतेच्या माध्यमातून आता तुम्ही?
मला तर जनतेवर माझा विश्वास आहे. कोण लोक गणित करतात किती जाती तुमच्या मध्ये नाही, त्याने म्हणतं माझ्या मी जात बघणारी अवलाद नाही माझी. मी जात कसं माणूस मानव हे एक जात आहे.
कारण मल्लप्पाचे खीर हे सगळे स- समाजाचे लोक एक
मग मी मल्लप्पा महाराज खीरा म्हणतो मी वाढतो, मी देत नाही ते मल्लप्पा महाराज राधा कृष्ण पीरपा साहब सभी देते हो, मेरे को देने की जरूरत नहीं, मेरे पास नहीं तो मैं कहा के देने वाला हूँ. देने वाला तो वही है और उनके उनके दुआ से मैं चल रहा हूँ और मेरे को कभी कम पड़ा नहीं. वो सब अल्लाह ने दिया वाला, अल्लाह का उनको दे देता मैं. म्हणून बोलता जा उसको दे दे, बोलो दे देतो मेरे.
हे होते अन्नपूर्ण निवास ईश्वर कोटीमध्ये, ज्याच्या माध्यमातून अनेक स सर्वसामान्य माणसाला त्यांनी जे अ, सरळ हाताने मदत केले. असे वारकरी आणि आध्यात्मिक अ, परंपरा घेऊन पुढे जाणारे जनसेवक असलेले लिंबन रेशमे यांची प्रतिक्रिया अशी आहे की येणाऱ्या काळामध्ये जनता जर मला अ, नगरपालिकेच्या सिंहासनावर बसेल तर मी स्वतः त्यांच्या माझ्या हातानं म्हणजे महाराजांच्या हातानं जनतेला जनसेवा करण्यासाठी स्वतः चहा देणार, ही भावना अनेकांच्या मनात येत नाही, तोंडाच्या तोंडावर येत नाही, मात्र एक महाराज येऊन त्यांच्या तोंडातून येते, हे लक्षात घ्यावं.
पाणी सुद्धा देणार.
मी असलम जारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी, निलंगा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.